आपण बनवतोय उपवासाचं घावन. हे आहे बट्टूचं पीठ. हे पीठ चिकट असतं. याचं आपण जसं बेसन पिठाच्या पोळीला घोल बनवतो त्याप्रमाणे पाणी घालून त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि घोल बनवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे तिखट हवं असेल तर यामध्ये थोडेसे मिरचीचे काप करून घालायचे. आता तव्यावरती एकतर शेंगदाण्याचं तेल किंवा थोडंसं तूप घालून घ्यायचं आणि त्याच्यावरती हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. चमच्याने ते आपल्याला फिरून घ्यायचं आहे आणि मस्त असं याचं घावण बनवायचं आहे. अगदी बेसन पोळी निघते त्याप्रमाणे हे पटकन निघलं जातं, कारण हे पीठ चिकट असतं. याला पलटी करून घ्यायचंय, खरपूस भाजायचंय आणि तुम्ही हे गुळासोबतही खाऊ शकता किंवा तिखट मिरचीसोबतही खाऊ शकता. आता यावर मी थोडं गूळही घातलंय आणि एक तिखटही केलंय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.